श्वास व विश्वास दोन्ही अदृश्य आहेत, परंतु दोघात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टीलाही शक्य बनवतात. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचे भान असणे आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचे ज्ञान असणे. शंकेवर काही उपचार नाही, चारित्र्याचे कोणतेही पुरावे नाही, मौनासारखी दुसरी कोणतीही साधना नाही, शब्दासारखा दुसरा कोणताच तिखट बाण नाही. वाहनाची पुढची काच कधीही मोठी असते आणि मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र अगदी छोटासा असतो. कारण तुमच्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवा, कारण भूतकाळ तुम्हाला फक्त वेदना आणि आठवणी देऊ शकतो. मात्र भविष्यकाळाकडे विशाल नजरेने बघा, कारण भविष्यकाळच तुम्हाला तुमचे आयुष्य परिपूर्ण बनवण्यास स्फूर्ती देतो आणि तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी पुढे जात राहा. भाऊबंदकीत चार माणसे एक दिशेने तेव्हा चालतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. आदर आणि चादर चुकीच्या माणसाला कधीच देऊ नये, कारण त्यामुळे आपण उघडे पडतो. रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकी असली पाहिजे. अशोकाच्या झाडाच्या पानासारखे गळून फक्त कचरा बनू नका, तर मेहंदीच्या पानासारखे बना, जे स्वतःला कुस्करून दुसऱ्याच्या आयुष्यात रंग भरते. कोण हसवून गेला, कोण फसवून गेला हे महत्त्वाचं नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून गेला ते महत्त्वाचं. वेळेसोबत चालणं गरजेचं नसतं, सत्यासोबत चला, एक दिवस वेळ तुमच्यासोबत चालू लागेल. यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा आपल्या मनाचा विजय असतो. जेव्हा परिस्थिती तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा तिचा निकाल लावण्याचे सामर्थ्य तुमच्याजवळ ठेवा. परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्याच्याकडे असते तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातो. लढण्याच्या सवयीतून मिळालेलं धैर्य माणसाला मनातून कधीच पराभूत होऊ देत नाही. सुख ही दुःखाची छाया आहे, ही दुःख ही सुखाची सावली आहे. हेच जीवनाचं मोठं कोडं आहे. अंधकाराला दोष देण्यापेक्षा स्वतः प्रकाशमान व्हा. स्वप्नांची आरास पाहणाऱ्या मनाला वास्तव सतत चटके देऊन जागं करत असतं. मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपण मिळवले तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. चंदन कापला तरी सुगंध सोडत नाही, ऊस गाळला तरी गोडवा सोडत नाही, झाड जरी फळ नसलं देत तरी सावली देणं कधी सोडत नाही. त्याप्रमाणे सुसंस्कारी मनुष्य कोणत्याही परिस्थितीत आपले संस्कार सोडत नाही.
आयुष्यात दोन गोष्टींना कधी वाया जाऊ देऊ नका, अन्नाच्या कणाला आणि आनंदाच्या क्षणाला. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसं वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं. कधी योग्यता नसताना मिळते आणि कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपला. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. आईची माया धरणी मातेपेक्षाही महान आहे आणि वडिलांचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच असे आहेत की जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षाही पुढे गेलेले पाहून आनंदी होतात. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा, झोपडी का असेना घास असावा समाधानाचा, तरच आनंद मिळेल जीवनाचा.